आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
जिजाऊंच्या लेकींना ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या भावांची शिदोरी. नूतन आमदार माननीय प्रवीण स्वामी व माननीय बाळासाहेब माने यांनी केली बस भाड्यासाठी मदत. दिनांक 11/1/2025 रोजी उमरगा लोहारा परिसरातील महिला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सिंदखेड राजाकडे रवाना झाल्या. या महिलांच्या बस भाड्याची सोय उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार प्रवीण स्वामी यांनी केली. तसेच माननीय बाळासाहेब माने यांनी महिलांच्या प्रवासासाठी आर्थिक मदत केली. ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनकडून सिंदखेड राजाला निघालेल्या या सर्व जिजाऊंच्या लेकींना गुळ शेंगदाण्याच्या पोळ्या, चिवडा पॅकेट, बिस्किटचे पुडे, पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या आणि जिजाऊंच्या चरित्रावरील पुस्तक अशी शिदोरी देण्यात आली. ही शिदोरी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे पदाधिकारी सत्यनारायण जाधव, किशोर बसगुंडे तसेच प्रदीप चौधरी, ॲडव्होकेट अर्चना जाधव, बबिता मदने यांनी जिजाऊ ब्रिगेडच्या भगिनींना दिनांक 11/1/2025 रोजी सकाळी 6 वाजता उमरगा बसस्थानक येथे दिली. माननीय आमदार महोदय, ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन, माननीय बाळासाहेब माने आदींनी या प्रसंगी महिलांचा सत्कार करून त्यांना बसमध्ये बसवून सुखी व सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा देऊन त्यांची पाठवणी केली. सिंदखेड राजाच्या प्रवासासाठी जिजाऊ ब्रिगेडच्या शिवमती रेखाताई पवार यांनी पुढाकार घेतला. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्र आणि देश घडवणाऱ्या सर्व विभूतींना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी 12 जानेवारी जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं, जन्मोत्सवाच्या निमित्तानं उमरगा आणि लोहारा तालुक्यातील जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व महिला भगिनी सिंदखेड राजा या ठिकाणी जात आहेत. एक खरं तर अतिशय भाग्याची गोष्ट मी समजेन की आम्हाला इथे येऊन आपल्याला शुभेच्छा देता आल्या. 400 वर्षापूर्वी ज्या मातेनं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि छत्रपती शिवरायांनी ते स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं आणि त्यांच्या नावावर आपण गेली 400 वर्ष अगदी स्वाभिमानानं जगतो आहोत. आताच जाधवताईंनी म्हटलं की आपल्या तालुक्यातून 100 गाड्या निघतील, आपण नियोजन करावं, त्यासाठी आम्ही ही सगळी तुमचे बांधव मंडळी तयार आहोत. आता आम्ही पहिल्यांदाच अशा एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. उमरगा आणि लोहारा तालुक्याच्या वतीनं, तमाम जनतेच्या वतीनं मी आपणाला या सिंदखेड राजा वारीच्या निमित्तानं आणि जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जी शक्ती तुम्ही आमच्या पाठीशी लावलेली आहे, ही शक्ती अशीच अखंड राहो. याही पुढं आमच्या वतीनं, आमच्या सर्व मित्रांच्या वतीनं जितकं काही आपल्यासाठी मदत करता येईल, म्हणजे या सिंदखेड राजा वारीच्या निमित्तानं आपण जात असताना आता एक गाडी कमी पडते असं म्हटलं, मला सांगितलेलं होतं की एक गाडीचं नियोजन बस झालं. आताही आणखी जरी एखादी गाडी ॲडजस्ट होत असेल आणि महिला वाढत असतील तर आपण नक्की वाढावं, आपण त्याची व्यवस्था या ठिकाणी करूयात. आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीनं तर देतो. तिथं आदरणीय पवार सर आहेत, आदरणीय बाळासाहेब माने साहेब आहेत आणि आमचे मित्र सुशांत दळगडे आहेत, अनिल भाऊ सगर आहेत, जाधव साहेब आहेत, शीतल चव्हाण फाउंडेशन आहे. या सर्वांच्या वतीनं मी आपणास मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.